नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आज आमच्याकडे देवरुखात आठवड्याचा बाजार आहे आणि आजचा आठवड्याचा बाजार हा खूप खास आहे, कारण आज मी माझी मम्मी बऱ्याच दिवसांनी दोघीजणी बाजारात चाललो आहे. नाहीतर एरवी म- पप्पांसोबतच जाते मी, पण आज चालली आहे मम्मी, कारण आम्हाला घ्यायची आहे सुकी मच्छी. तर बघूया, बाजारात जाऊया आणि काय भाव आहे मच्छीचा आणि आपल्याला काय दराने मच्छी मिळतीये ती बघूया, कारण आम्हाला ती आघोटसाठी घेऊन साठवून ठेवायची आहे. चला तुम्ही पण, दाखवते आमच्या कोकणातला आठवड्याचा बाजार कसा असतो. रातकिडे अजून किरकिर करतायत.
हे घे जरा लूज कर रे.
हे चारशे आहे, ते पाचशे रुपये किलो. मोठी बारीक आहे ना, म्हणून जरा कमी भाव. होय. ठीक आहे.
ती बघू तेंडली सुकट किती जाडी आहे ती, जाडी आहे काय ती बघू दे.
चांगली क्वालिटी. किती हवं? एक किलो की दोन किलो?
अर्धा किलो द्या, अर्धा किलो.
एक किलो दे.
नको, नंतर येईन परत.
बसेल का त्याच्यात?
बसणार नाहीच बहुतेक. मोठी पिशवी आणायला हवी ती. पिशवी पहिली.
चल.
थांब, नको. पाच पीस.
आजम भाई, एक किलो मुंबई भरो, एक किलो करने होते सामान बैठे वहाँ पिंडी वाला बैठे.
ते
चार शंभर आहे. किती करू?
दीड किलो घ्या. दे दीड किलो, दीड दे.
तीन किलो करू?
माफ करा मंडळी, खरं तर आज मला असं वाटलं होतं की मम्मी आणि मी सोबत बाजारात चाललो आहे, मम्मी आज सुकी मच्छीसुद्धा घेणार आहे, तर मला बरंच काहीतरी चांगलं असं रेकॉर्ड करून आणायला मिळेल. पण नाही तसं झालं, कारण मम्मी होती, ती एकटीच होती, तिला पण मदत करायची होती पिशव्या वगैरे धरायला आणि खूप गर्दी पण होती बाजारात आज, तर त्यामुळे जेवढं शक्य झालं तेवढंच रेकॉर्ड करता आलं. आणि असा आगोठचा व्हिडिओ म्हणाल तर याआधीसुद्धा मी चॅनलवर अपलोड केला आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो तुम्ही बघून घ्या. आमच्याकडे भरपूर साऱ्या पिशव्या होत्या. आम्ही येताना बसने आलो आणि पप्पांना बस स्टॉपवर बोलवलं की तुम्ही गाडी घेऊन या आणि इथून या पिशव्या घेऊन जा, म्हणजे मम्मीला तेवढं ओझं पडणार नाही. घरी आल्यानंतर मी भाजी निवडून साफ करून ठेवली. मम्मीने जेवणाची तयारी करायला घेतली आणि पप्पांना तोपर्यंत आम्ही इथे मच्छी साफ करायला बसवलं होतं आणि पप्पा तेच करत होते. त्यानंतर मग हे काम मी आणि मम्मीने करायला सुरुवात केली. मी मच्छी खात नसले तरी मच्छी साफ करण्याचं हे काम मी पहिल्यांदाच केलं आणि आपल्याला वाटतं तितकं काही ते अवघड नसतं आणि घाण पण नाही वाटली मला, कारण ना आमच्या कॉलेजमध्ये असताना आमच्या सरांनी मला सांगितलं होतं की आपण जर एखादा पदार्थ खात नसलो ना तर त्याच्याकडे बघून असं किळस नाही अंगातून जाऊ द्यायचं, कारण ते कुणाचं तरी अन्न असतं. त्यामुळे प्रत्येकाचा प्रत्येक अन्नाचा आदर करायचा. आणि मी त्या दिवशी हे काहीतरी एक सुकटाचा प्रकार आहे तो साफ करत बसले होते. मम्मी पण मला मदत करत होती, म्हणजे मी मम्मीला मदत करत होते. ही एवढी मच्छी मी आणि मम्मीने त्या दिवसात मिळून साफ केली. त्यानंतर आम्ही आमच्या तटात गेलो. तटाच्या बाहेरच्या बाजूला ना एक खैराचं खूप मोठं असं झाड होतं, पण त्या झाडाला खालून वाळवी लागली होती आणि ते झाड ना कोरम झालं होतं आतून, त्यामुळे ते पाड पाडावं लागलं होतं. आणि त्या खैराच्या झाला झाडाची जी सालं होती तर ती निवडून आम्ही घरी आणली होती, कारण मग त्याचा पावसाळ्यात विस्तव वगैरे करायला मदत होईल. आणि घरी येऊन बघितलं तर पिण्या इथे वाळूत खेळत होता, त्याची मजा झाली आहे जेव्हापासून वाळू आणली आहे. आमच्या घराच्या पुढच्या बाजूला थोडंसं बांधकाम करायचं आहे तर त्याच्यासाठीही वाळू आणली आहे, पण त्या वाळूची खरी मजा पिण्या आणि डिग्या घेत आहेत. आणि मला या गोष्टीचं टेन्शन आलं आहे की हा रात्री असाच येऊन अंथरुणात माझ्या बाजूला झोपणार आहे.